मित्रांनो तुम्हाला नमस्कार. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुळ देवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्वश्री इष्ट देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर आलो. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज मी आपणास पंचांग आजचे सांगणार आहे. तेव्हा आपल्या सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा आज व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आणि मित्रांनो, आज दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर कोटी, अयन उत्तर, ऋतू ग्रीष्म, मास ज्येष्ठ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची नवमी तिथी आहे, जी उत्तर रात्री दोन वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यानंतर दशमी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो उत्तरा फाल्गुनी नक्षत्र सकाळी आठ वाजून चौदा मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यानंतर हस्त नक्षत्राला सुरुवात. योग मित्रांनो व्यतिपात योग आहे, रात्री आठ वाजून दहा मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यानंतर वरियान योगाला सुरुवात. करण मित्रांनो बालवकरण आहे, दुपारी एक वाजून वीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यानंतर कौलवकरणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री दोन वाजून तेहतीस मिनिटांनंतर तैतिल करणाला देखील सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मिथुन राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे असेल. सूर्योदय सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी असेल, तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून सोळा मिनिटांनी असेल. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प करणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातात एक पळी पाणी, थोडे अक्षर, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो रात्र प्रवर्तमान सत्य ब्रह्म इथे पराग श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिक्का महाराष्ट्र देश व्यावहारिक चंद्रमान शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस प्रभादी षष्ठी संवत्सर क्रोधी नाम संवत्सर उत्तरायण ज्येष्ठ ज्येष्ठ मास शुक्ल पक्ष शनिवार वासरे उत्तरा फाल्गुनी नक्षत्र व्यतिपात येते बालव करणे नवमी शुभ तिथी वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मो पात दुरित क्षय श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करीशी. मित्रांनो, या ठिकाणी हा संकल्प संपला. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहात संकल्पाच्या पाणी समोरच्या तामणात सोडेल.
मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी आठ वाजून चौदा मिनिटांपर्यंतच असणार आहे. त्यानंतर जर आपल्याला संकल्प असेल तर वरील वर्णलेला पंचांगाचा आधार घ्या, नवीन संकल्प तयार करा. त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करा, तेव्हाच आपली धार्मिक सेवा जी आहे संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल, त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहू. यात सर्वात प्रथम साखरपुडा मुहूर्त दिलेला आहे दिनांक सोळा अठरा वीस पंचवीस सव्वीस अठ्ठावीस एकोणतीस तीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे दिनांक सोळा वीस पंचवीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सोळा अठरा चोवीस सव्वीस अठ्ठावीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सोळा सव्वीस सत्तावीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सोळा सव्वीस अठ्ठावीस एकोणतीस तीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. यात उपनयन मुहूर्तासाठी या मासामध्ये जागा दिलेली नाही. विवाह मुहूर्त आहे दिनांक तेवीस आणि तीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक एकोणतीस. भूमिपूजन पाया भरण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक एक जुलै. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त आहे दिनांक तीस. यामध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता विधिवत पंडितांमार्फत आपल्या घरी किंवा मंदिरामध्ये. त्यानंतर मात्र अभिषेक मूर्तीवर कंटिन्यू ठेवायला हवा, अन्यथा मुंडी मूर्ती जी आहे ती खंडित होऊ शकते, आपल्याला ती आशीर्वाद देण्यालायक राहत नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची ती आता आपण पाहू. यात सर्वात प्रथम पंचांग शुद्धी जो आहे तो वर्ज्य दिवस आहे, कारण व्यतिपात योग आहे. दिनविशेष महेश नवमी आहे मित्रांनो. तर सर्वसामान्य शैव आणि माहेश्वरी समाजाने शिवशक्तीची पूजा या दिवशी विधिवत मंदिरात जाऊन शिवलिंगावर रुद्राभिषेक सोळा उपचार करून करायचे आहे. त्यानंतर मंत्रजप दानधर्म वगैरे करायचे आहे. विधिवत करा, गोरगरिबांना दान धर्म. यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ तो आपण पाहू शकतो. अग्निपृथ्वीवर नाही मित्रांनो, त्यामुळे आपण नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करू शकतो नाही. जे जुने आहेत तेच आपण राहुकाळ मित्रांनो सकाळी नऊ ते साडेदहा वाजता या काळामध्ये आपल्याला महत्वाची कामाची शक्यतो वर्ज्य करायची वर्ज्य करायची जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल इतर वेळेत. रवी राशी बदल झालेला आहे मित्रांनो. वृषभ राशीतून कन्या वृषभ राशीतून मिथुन राशीमध्ये रवी बदल झाला हे लक्षात.
मित्रांनो, ज्यावेळेला आपल्यासाठी काही मुहूर्त नसतात अशा वेळी आपण पंडिताच्या माध्यमातून आपल्या सोयीनुसार नवीन काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू. तसेच पुरोहितांना प्रस्ताव देखील मांडू नये, त्यांच्यावर दबाव आणू नये आणि संकटकाळी किंवा पंचांगात जी मुहूर्त दिलेले आहेत त्यांची निवड आपण करता कामा नये, कारण त्यात काही ना काही कमतरता असते. म्हणून मुहूर्ताची निवड आपल्या जन्मकुंडलीनुसार करा, जेणेकरून आपल्याला त्यात यश प्राप्त होते. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी या आपण जर माझ्या मते सोबत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.